नमस्कार मित्रांनो, तर आपल्या घरी कोण आलंय तर तुम्हाला धावतो मी आता मस्तपैकी नियोजन. तर आपल्या घरी तुम्हाला सांगतो, काल काय मी घरी नव्हतो आणि इकडे बघितलं का आपल्या घरी आलेले आहेत आहेत मोठे युट्यूबर ताई आणि दाजी.
मोठे युट्यूबर नाही, माझी बहीण म्हणायचं.
माझी बहीण, माझी बहीण मोठे युट्यूबर, युट्यूबर माझी बहीण मोठे पिल्या सामकी का बस.
हा, युट्यूबर नाही म्हणायचं, सरळ माझी बहीण म्हणायचं.
सरळ माझी बहीण, सरळ माझी बहीण आणि सरळ माझं दाजी, सरळ
हा हा,
सरळ सरळ.
सरळ. तिथे खुर्ची आण ग. आणि काय नियोजन मग, कुठलं कुठल्या गणपतीची आरती झाली सांगा मला.
स्वीटी कशी?
सिटी पशी, सिटी पशी ना तिकडे जीवरवाडीत त्या ह्याच्यात नाही होय की मंदिरात, मंदिरात पण जीवरवाडीच्या दाजीच्या हस्ते हे झाली, आरती झाली.
हा हा, मंदिरात. हा,
आणि आता हिथली आरती होणार आहे. आता कोमलने तर चहा तर ताईटच आणलाय बाबा करून लगेच लगेच.
मग काय
होय
लय नको जेवण लय केलंय ताईने, लय भारी भाजी बनवली होती.
आता मग आता ठेवू का नको? अहो लय लय चहा आणलं घ्या.
लय नको मला, दोनच गोटाच.
मग दोनच गोटे ह्यात.
खरंच नको,
अहो
पिल्या एक फुलपत्र
पोटात
दोनच गोटे तर
आण, एक
पोटात लय कसतर होत.
त्यांना विचारा की.
फुलपत्र आण आपण दाराला देऊ थोडं.
पी कप कप मोठा आहे ती आतलं
नाही, इतकं नको. अगं
अहो
बारीक आहे.
ताईने मेदग इतकं भारी केलं तर मुगाचं लय जेवली मी.
काय काय केलं
मुगाची भाजी, मेदग मेदग म्हणतो आम्ही मुगाची.
मुगाची भाजी म्हणजे ते हिरव्या मिरचीची का?
हा हा, लय भारी केलत, पोटभर जेवण केलं ते पोटात.
हा, मग ती दिंडीत असते तसली. होय पिल्या, पिल्या पिल्या रात्रीच म्हणला आत्यान मामा आले ती.
हा हाय.
मी आलो की लगेच म्हणला.
हा.
होय पिल्या, कुठे आहेत मामा? आत्या कुठे? ए मग काय नियोजन अजून?
काय नाही, आता उरकायचं ना निघायचं घरात.
काय झालं चकोला?
झोपेत उठली काय काय?
चकू
काय झालं ग?
इकडे या की बाहेर या की. इधर का हातात? काय विचारलं विचारलं का नाही?
काय झालंय दाखव.
हा, हे कसलं लागलंय? आणि झोपली कुचमून.
कुठं पडली, कुठं पडली तू?
हा
मोडला काय हात? कुठे दुखतंय या? हा आतनं दुखतंय का हाडू? दाजी
कसलं लागलं हो का?
काय
कसलं
बघा ही.
लागलंय?
सुजलंय हो का?
अयो
कुठे लागलंय?
मी जरा भाजत होती मागाशी, तिला विचारलं किती वेळा विचारलं मी
थांब थांब थांब, हात सरळ होतोय का तिचा?
होतोय सुजलंय की,
होते.
दाजी बघा बरं मोडला फिरलाय का?
अरे सुजलंय की. नाही नाही नाही,
नाही
थांब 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 थांब, कुठे शिक दुखतंय छको?
दुखतंय, सुजलंय. कुठं पडले, कुठं लागलं ग?
हे काय कोपरात ते दुखतंय चांगलं ते झालंय असं हेच कर. हा
दुखतंय गडे मोठा अवघड आहे.
सुजलंय चांगलाच केशव, दवाखान्यात नेऊन आण तिला.
सुजलाय लागलाय, सुजलंय सुजलंय जरा.
एकसारा काढायला लागेल दाजी त्याचा.
हम्म. नाही काय कर, पडली असं खेळताना
कुठं लागलंय, काय लागलंय ग? कुठं?
सुजलंय बरं का जरा थोडस.
दाबू नका ग. काय खेळताना पडली?
हम्म, सुजलंय जरा. नाही त्याला हे करा.
हा
हा हा नीट मोठ्याने बोल.
आवाज निघतोय का?
लोंब कळत होती का?
थोडं नाही, कसला सुजलं या.
थांब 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 थांब, हात असं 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 वर उचल बरं.
हम्म, सुजलंय जास्त.
ती चार
हे सोड, हे
थांब
वाजता आली,
सोड, हे सोड. हा हा, त्या उचल
थांब छको, हा
साडेतीन वाजता घरी आली.
उचल ह्या.
हात उचल बरं, असं वर वर उचल बरं हात.
त्या तुझ्या हाताने, त्या त्या हाताने नाही, त्या नाही.
हा थांबा थांबा थांबा.
बरोबर जास्त झालं बघा मग ते ते झालं असं.
तर म्हणलं ही अशी का कुचमती बोलती, तेल मागितलं मला, मी नुसतं डोकं बघितलं तिचं कुठं लागलंय
असं कर असं.
तर असून द्या मित्रांनो, असून द्या, काय सध्या विषय नाही.
का. हा
छको हिला घरात नाही, हात धरून हात धरून जा घरात, हात धरून धरून हात धर वर,
हम्म, काय नाही तेवढं एक्सरा.
तिला ती दवाखान्यात नीट न्यावं लागन केशव, नीट नाटक बघावं लागन.
हात खाली सोडू नको
काय तुम्ही
लय सुजलाय हात.
हात दाजी.
खेळतात लेकरं, खेळतात इकडं तिकडं कुठं ध्यान.
मी आल्यालाच विचारलं छकुली कुठे, काल पण दिसली नव्हती, तर ती वहिनी म्हणल्या झोपली या.
काय करा, त्याला तिला घेऊन जा, तिला दवाखान्यात घेऊन जावा, एक्सरा काढा का ते हाता हाडकाला थोडंसं लागलं असणारच आहे, थोडंसं काहीतरी ते सुजलंय पण, आणि त्याला हात बी असं वर घेता याय नाही. एक्सरा फिक्सरा वगैरे खेळलेला असेल तर बरं.
तर काय सध्या नाही मित्रांनो, असून द्या. आता छकोचा तुम्हाला सांगतो, मला एकसारा काढल्याशिवाय मार्गच नाही. एकसारा काढून त्याच्यावरचं पुढलं ट्रीटमेंट करायला लागणार आहे.
असं बरोबर उचलते.
तुझं पोरे छको लका आले आले सांगायचं असतं, दावायचं असतं. तिचा हातच वर उचला नाही कोमल.
ही हात सोडून घे.
ते खवळत्यान म्हणून गप बसते.
गप बसायचं नसतं, सांगायचं असतं घरी.
ते काय झालं माहितीये का, तिला त्यावेळेस अं, खेळून आले त्यावेळेस थोडं दुखलं असं, ते झोपली गप पडली ते. आता नेमकं त्याला त्याला वेळ गेला, ते अं, सुजलं आणि दुखायला लागलं आता.
पण इतकं अहो एवढंस खर्चटलंय त्याला, इतकं नाही दुखायला ते सुजायला पाहिजे.
अगं पडलंय ते.
अहो, काय इकडं पाय
असं नाही पडली, हित लागले तिला.
हा. हा, लागलंय पण तिला काहीतरी झालं असं.
इथं नाही, इथं आहे. तिला किती तरी लागलं ना तरी हात तिने वर उचलला पाहिजे,
हा.
हा ती लोंब कळत होती म्हणते ती.
पण ते हात वर उचला नाही तिने.
हा.
छको हात वर उचलत नाही असा. हा कुठे शिक दुखतंय मला सांग. काय नाही, त्याचा त्याचा एकसारा काढल्याशिवाय मिळच लागणार नाही.
काय करा, दवाखान्यात घेऊन जावं आता.
एकसारा काढायला करमाळ्यात जायला लागणार.
काहीच नाही काय दवाखान्यात नाही
काय अहो, काही वर जास्त
हा तेच की हे हात केवढूच आहे बघा किती हात किती सुजलाय.
काही वर
हा, नाही सुचलंय. काय करा, सुस्त कधी माहितीये का, ज्यावेळेस जर खाली टचलं पिचलं असेल तर सुचतं, जर असं जर लागलं तुम्हाला तर ते सुचणार नाही एवढं.
हिचा एकसारा काढून कुठं काय प्रॉब्लेम आहे ते बघून, नाहीतर गोळ्या औषधं आणून, नाहीतर तुला मला सांगतो हिला आळसुंद्याला चोळाय न्यायला लागणार आहे.
हा.
मी वडते.
नाही थोडं टिकलेलंच असतंय.
आळसुंद्याला नाहीतर आळसुंद्याला ते हात मोडलेला हात आहे ना ते बसवायला आळसुंद्याला न्यायला लागणार.
नाही मोडला कुठला तेव्हा थोडस झाला असं.
हा.
हा
हात वर उचल.
नाही नाही, हात सुजलाय म्हणजे हे झालंय, लागलेला हात सुजत नाही. जर आपल्याला खरचटलं काय झालं तर सुजत नाही एवढं, थोडस हे झालेलं असतंय, सटका सटके हे ते झालेलं असतं त्याचं.
बसा बसा. चहा प्याला का नाही तुम्ही?
चहा नाही पित ते.
ए चहा ना ग, चहा राहिलं,
चहा
ती राहू दे च्या बाबा.
चहा राहिला ह्या खेळात.
चहाचं काय
काय गडे मोठा अवघडच खेळ आहे या.
नाही, असं काय नाही, थोडस हे केलं होईल.
अं, झालंय लागले.
ए सोड पोरा मांजराला.
हे पिल्या गप्प बा.
ते मांजर एक सोडूनच देतो आता त्या मांजराला चिवडते ती. कशाला लोंब काढते मी सांगतोय.
काय छान
ह्या पोरीला तर लोंबकळून लोंबकळून दाजी जशी काय कामाला जाते असं घट पडलं ते ह्या पोरीला मोठ्या कार्तिकीला.
हाताला गट पडले ते.
एवढं कशाला लोक कळत बसायचंय?
बाबा इथं निभार झालं
हा
निवार झालंय बघितलं की आता.
नाही, अं, तिला हे तिचं जरा काय झालं काय
दिल्या.
काय गडे सणासुदीचा काहीतरी कार्यक्रम माग डोक्याला त्रास आहे.
किती निभार लागतंय.
हा
कवा पडली आहे ते?
सांगितलं नाही. कधी झालंय छकू? कधी झालंय?
सांगितलंच नाही तिने.
शाळेत झालंय का शाळा सुटल्यावर झालंय बाबू?
कधी? क- किती वाजता झालंय? कधी झालंय?
शाळा सुटल्यावरच, कारण शाळेत असताना नाही.
शाळेत पाच. हा मग कशी
होय मगाशी किती वाजता तरी अंदाज किती वाजता गेलती ही पोरे बाहेर?
मागाशी तू अभ्यास करून आल्यावर अभ्यास करून आल्यावर लोंबकळाय गेलती ना? हा मग तेव्हा झालंय ना, त्याच्यामुळे तेल मागितलं होतं का ना?
तीन चार वाजता.
तुझं सांगायचं काम होतं का?
असून असून दे, खवळू नको आता. खवळून नीट होत नसतं, त्याला काहीतरी प्रयत्न केला पाहिजे. आणि खवळून उपयोग नाही काय नाही, पडत असत.
अहो खवळायचं नाही, पण आता किती सुचले. मागाशी गेला असता का ना दवाखान्यात?
खवळायला पाहिजे केशव, परत थोडं झालं तर ते
हा
असून दे,
सांगन ना मग, नाहीतर गुढी सांगायचं, परत थोडं
पण पण
अहो
जरी लागलं तर
लागलंय आता,
पण मला
सांगायचं.
आता लागलंय तिला ना, आता खवळून उपयोग आहे का?
माहित बी नव्हतं मला लागलंय म्हणून.
नाही नाही, काय होतं लवकर.
लागलंय तर खरं. हा
छकुली परत काय थोडं जर लागलं लगेच सांगायचं मम्मीला पप्पाला. काय हे बघ किती सुचलंय, दुखतंय का नाही किती? हा
असून दे, काय सध्या अडचण नाही, बघू आपण त्याला नीट करू आता.
नाही, तिला लागल्या लागल्या काय वाटलं नसेल, पडल्या पडल्या.
आता नीट करू. आता म्हणलं कस तरी म्हणलं दाजीच्या हस्ते आरती कराव काय कराव, तर माग दुसराच उद्योग.
असं काय करा. नाही, काय करा पहिले
काय
काय गडे अवघड
तिला,
पडलेलं कसं हात बी धुतला नाही, काहीच नाही.
खेळ आहे गडे. सगळं जिथले तिथं. ए पॅन्ट वलीच आहे ही कोमल बघ.
पहिलं तिला काय करा, पहिलं आरती नंतर करा.
आता खुर्चीवरनं काढलेली आणि
पहिलं तिला तर काय दवाखान्यात घेऊन जावा. अं, साऱ्या न्या.
तिला दवाखान्यात नाही
तिथनं जर त्यांनी सांगितलं आपल्या काय करा, जीवला न्या. आणि तिथनं काय करा, अं, जर सांगितलं डॉक्टरने की बाबा असं असं एक्सरा काढावं लागेल काय, तर तिथनं पुढे मग करमाळ्याला न्या.
नाही, ते आमच्या गावातलं आहे की पवार डॉक्टर, आपलं कल्याण पवार आहे का
कुठे? इथं इथं गावातच आहे ना? इथंच आहे का
करमाळ्याला
करमाळे, त्याच्या पोराचा दवाखाना आहे तिथं नेतून तिथंच एक्सरा काढतो.
करमाळ्याला का? हां. हम्म. हां हां, नाही काय करा.
काय म्हणतात ते बघतो आणि तसंच मग ते जर व्यवस्थित असलं तर माघार येतो, नाहीतर
हा नाही, आपल्याला तर काही कळत नाही. ते कसं दवाखान्यात गेल्यावर ते बघितल्यावर ते ते त्यांचं ते मेळ लागतो त्यांना की बाबा काय झालंय काय नाही. आणि जर समजा बाबा दवा गोळ्या जर म्हणलं तर ठीक आहे, समजा काय हे केलं तर, नाहीतर मग हे करावं लागेल.
पोरीने नाही ते उद्योग केलाय.
नाहीतर मग कृष्णासारखा असा हात गळ्यात तो इकडे इकडे थोडा हे
नाही नाही, दुखतच आहे.
त्याच मोडलं होत.
नाही नाही, दुखतच आहे ते, हे झालेलं ते टिचलेलं असतंय.
थोडा हात करताना ती इकडे तिकडे करती, लगेच ही करती.
काय ते इथं
तिथलंय तिथलंय.
हा ही काय इथून हात मी असं सरळ खाली केला तरी तिने हा लगेच
कोपऱ्यात वर झालंय.
नाही
दुखल्याने
दुसरा हात
नाही,
केलं.
लावते या.
तिथलंय हाडकाला लागलेलं असतं, तिथलेलं आहे.
नाही तिथलं नसन बर का, अशी वड बसली असन केशव,
नाही नाही, मग ते एवढं सुजत नाही ना.
ह्या इथं ह्या इथं कुठं
टिचलं
थांबा आता
तरी
नाही
हे
लागलंय.
ती वड बसली या,
इथं कुठं तरी.
मला व्यवस्थित असं असं करून बघायला लागेल त्याला थोडं.
वड बसली असन, वड बसल्यामुळं ती थोडस हे झालं असन.
अगं वड बसल्यावर ते खरं खाली पडल्यामध्ये खरचटलंय ना तिला.
अरे तो घरी आल्या आल्या किंवा तुला सांगतो हाताला लागलंय म्हणून आईला सांगायचं
खरचटून काय झालं, मोड आपल्याला असतो. मोड आपल्याला असतो, खरचटून लागलेलं आहे.
सांगायचं बाबू, थोडं जरी लागलं ना तरी सांगायचं.
असतं कुठं खर्चाटलंय कुठं नाही, असं लपवून ठेवून जमतं का?
हा
तिला जे पडल्या त्यावेळेस काही नसेल झालं जरा थोडंसं.
लगेच सांगायचं असतं
निवार
ते नंतर कसं तास
ग.
हात झालाय.
दोन तासांनी तिला काय झालं?
नाही नाही, पडल्या पडल्या लागलेलं दुखत नाही काय
निम्या निम्यापर्यंत गेलाय
हा, दुखत दुखत
नाही,
हवा बाहेरच्या वर
नाही.
आणि त्याच्यामुळे ती काय बोललीच नाही आपल्याला.
गेलाय.
तर असून द्या.
पडल्या पडल्या काय होत नाही.
तर चला मित्रांनो, आता अं, बघतो आता छकूचं नियोजन. तर चला बाय.